पहिल्यांदा तर मी या देशातली सजग आणि संवेदनशील नागरिक म्हणून या हल्ल्यामध्ये जे ज्यांनी आपला जीव गमावलेला आहे अशा सगळ्या भारतीय सुपुत्रांचा त्यांच्या प्रती श्रद्धांजली अर्पित करते, अभिवादन करते. या सगळ्यांमध्ये केशवजी म्हणाले की एकीकडे ते राजकारण आणायचं नाही असं म्हणत होते आणि मग माझ्याकडे आकडे आहेत, माझ्याकडे असं आहे, एक एक गर्भित धमकीवजा बोलायचा त्यांचा प्रयत्न होता, पण मला त्याच्यात अजिबात जायची इच्छा नाही, मानसिकता सुद्धा नाही.
हम्म.
त्यांना काय आकडेवारी आणि काय ती त्यांची नेहमीची पद्धत त्यांना नकला बसतो. मला भारतीय म्हणून विचार करते आणि भारतीय म्हणून विचार करताना असं वाटतं की तुम्हाला जी पावलं जी उचलायची ती उचला. तुमच्याकडे पाशवी बहुमत आहे, तुमच्याकडे सगळ्या यंत्रणा आहेत, त्या यंत्रणा इतर कामांमध्ये लावण्यापेक्षा इतर अजून जी तुम्ही या देशाची सुरक्षितता सोडून बाकीच्या ज्या अंतर्गत अशांतता माजवण्यासाठी जी ताकद वापरता ती ताकद तुम्ही तिथं वापरा. आम्ही भारतीय म्हणून आमचं पक्षीय राजकारण बाजूला सोडून आम्ही भारतीय म्हणून तुमच्या सोबत आहोत. कारण ही जबाबदारी एक पक्ष म्हणून नाही, ही जबाबदारी भारतीय म्हणून आम्ही सगळ्यांनी पेलून घेतली पाहिजे. ज्या ठिकाणी मी गेले होते, जी बायसिनराम व्हॅली सांगितली जाते, ज्या व्हॅलीत ही घटना घडली, साधारणतः श्रीनगर पासून एकोणनव्वद किलोमीटर अंतरावर असणारी ही व्हॅली, हा काही बॉर्डर एरिया नाहीये. आज जाताना किमान पाच एक प्रकारचे वेगवेगळे चेकपोस्ट आहेत जे बीएसएफचे आहेत, आरसीएफचे आहेत, आणि एवढी मोठी सुरक्षा असताना सुद्धा तिथपर्यंत माणसं पोहोचतात कशी, हा अजूनही मला पडलेला. कारण मी तर प्रचंड बर्फ असताना आता एक महिन्यापूर्वी मी अठ्ठावीस फेब्रुवारी ते आठ मार्च तिथे गेलेले होते आणि त्यावेळेला तिथे असणारं वातावरण, तिथली सगळी इकॉनॉमी जर बघितली तर ती नो डाऊट तिथला सगळा अगदी छोट्यातला छोटा गॉगल विकणारा, सॉक्स विकणारा, हातमोजे देणारा, तिथे मॅगी बनवून खाऊ घालणारा, घोडे चालवणारा किंवा तिथला उलनचा शॉल विकणारा हा सगळा मुस्लिम समुदाय आहे. निश्चितपणे ज्यांनी धर्म विचारून असेल, जात विचारून असेल, जे काही असेल त्यांचं कुणीच समर्थन करणार नाही आणि त्यांना कंठस्नान घातलंच पाहिजे ही प्रत्येक भारतीयाची भावना आहे, ती भावना माझी आहे. पण या सगळ्यांमधनं या भारतात पोलरायझेशन होऊ नये, या भारतात ध्रुवीकरण होऊ नये, पुन्हा एकदा इथे जाणीवपूर्वक जाती धर्माचे कार्ड खेळले जाऊ नये. जे काही घडतंय त्याला भारतीय म्हणून सगळ्यांनी सामोरं गेलं पाहिजे आणि भारतीय म्हणून या सगळ्यांचा बिमोड केला पाहिजे असं मानणाऱ्यांपैकी मी एक आहे. माझ्याकडे अजिबात फार काही बोलायला नाहीये. तुमचे काय आकडे तुम्हाला नकला, माझ्याकडे एवढे आकडे मी पण काढू शकतो, तू पण काढू शकतो. ही जी तुमची गर्भित भाषा आहे ती तुमच्याजवळ ठेवा. तुम्ही आता आम्हाला किती सुरक्षितता देऊ शकता ते सांगा. कारण सरकार आल्यापासून गेल्या दहा वर्षामध्ये उरी, पठाणकोट, पुलवामा, त्यानंतरचा हा एक मोठा हल्ला, जर चार मोठे हल्ले या देशात होत असतील तर हा देश सुरक्षित हातात आहे हे कशावरून समजावं?
ठीक.
तरीही जर त्यांचं म्हणणं असेल तर मी दोन्ही हात तिसरं मस्तक जोडून पुन्हा एकदा विनंती करायला तयार आहे.
नाही, मी उत्तर घेतो, उत्तर घेतो, पुन्हा पुढच्या पाहुण्यांवर जातो.
तुम्ही तुम्ही ताकदवर आहात. तुम्ही आता कंठस्नान कधी घालणार आहात आणि कधी आम्हाला मोकळा श्वास घेऊ देणार आहात, एवढं फक्त सांगा. बाकी आम्हाला काही कुठल्या पक्षीय राजकारणात जायचं नाही, तुमच्या निवडणुकीच्या गणितात जायचं नाही, आम्हाला कुठल्याही जात धर्माने कशातच पडायचं नाही.
ठीक आहे, मी विचारतो
भारतीय म्हणून आम्हाला सुरक्षित श्वास घेऊ द्या.
केशवजी.
संपलं.
असं आहे ताई, भारतीय म्हणून खरं म्हणजे मी भारतीय या भूमिकेतच मी विनंती केली होती की राजकारण करायचं असेल तर मला खूप राजकारण करता येतं, पण मी आज ते करणार नाही असं मी विनम्रतेने सांगितलं होतं. पण काय की आपल्याला विनम्रता कदाचित तिकडे बघण्याची सवयच राहिली नसेल, त्यामुळे मला माझी तुम्हाला धमकी वाटली असेल, पण मी अतिशय विनम्रतेने सांगितलं होतं. एक दुसरं असं होतं की खरं म्हणजे या कधी कधी आम्हाला मिळणार असं आहे की इथे अशा घटना ज्या आहेत ज्या त्याचा इतिहास बघावा लागतो आणि ज्या घटनांचा उल्लेख तुम्ही केला त्या घटनानंतरनं आपण एअर स्ट्राईक आणि सर्जिकल स्ट्राईक केला, जो अनेक वर्षानंतरनं याच्यापूर्वी आता मला नाईलाज आहे म्हणून दुर्दैवाने बोलावं लागतं, मला बोलायची वेळ नव्हती, बोलणारे नव्हतो मी. पण जेव्हा काँग्रेसच्या कार्यकाळात केवळ कडी निंदा करायची भाषा वापरली जायची त्याच वेळी दहा वर्षामध्ये, आणि मी तर आता दोन हजार दोन पासूनचे अशा प्रकारे आंतरराष्ट्रीय अशा प्रकारे पाकिस्तान किंवा अन्य दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात किती कुठे कुठे लोक गेलेत याची आकडेवारी पण मी आणली. पण मला एक मिनिट माझं पूर्ण होऊ द्या, मला ते करा, मी सांग मी सुरुवातीला मला करायचं नाही आज काही, पण ताईंनी ज्या पद्धतीने केलं की मला धमकी धमकी नाहीये ताई, आज आपण एक सगळे आहोत या भूमिकेतनं.
ठीक आहे. हम्म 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 हम्म
आता तुम्ही तुमचे खुलासा उत्तर केलात की तुम्ही गेला होतात पाच ठिकाणी पाच ठिकाणी सिक्युरिटी आहे, म्हणजे असं आहे की त्या ठिकाणी सिक्युरिटी तुमच्याच बोलण्यात नाही की सिक्युरिटी किंवा अन्य गोष्टी आहेत. आता एक मला मला एक पोलीस अधिकारी, एक निवृत्त पोलीस अधिकाऱ्याशी बोलताना त्यांनी किस्सा सांगितलं की आम्ही नव्याण्णव अटॅक आम्ही थांबवतो, पण एक गोष्ट अशी घटना घडून जाते की ज्या नव्याण्णव अटॅकवरती आमचं सगळं पाणी फिरून जातं.
हम्म
आता या घटनेत नेमकं कुठे लॅब झालेत, काय झालेत, हे सगळं समोर येणार आहे. याचं उत्तर काय, मी मगाशी सुरुवातीला सांगितलं, आश्वस्त मी करतो की नक्की याचं उत्तर दिलं जाणार, कोण असेल त्याला शिक्षा दिली जाणार.
ठीक आहे,
पण या निमित्ताने आज राजकारण करण्याची वेळ नाही. आपण भारतीय सगळे एक आहोत या भूमिकेतनं तुम्ही आहात ना, मग त्या भूमिकेतनं आपण एक राहू, कारण त्यांना हीच हेच आम्ही एक आहोत ही दाखवायची आजची वेळ
ठीक आहे.
केशवजी, राजकारण करायचं असतं तर मी काही केशवजी मला राज काही बोलू शकले असते.
नाही. ताई, मी मी माझी तुम्हाला धमकी मी अतिशय विनम्र भावनेतून तुम्हाला सांगितलं होतं, पण मला नाही करायचं त्या
तुम्हाला आमच्या या रास्ता आपला सुद्धा केशवजी
मग मग
त्याच्यात जायचं नाही, मला
तुम्हाला
ठीक आहे, ठीक आहे, मग आपण आपण नको थांबवूया.
केशवजी तुम्हाला तुम्हाला या रास्ता अपेक्षा तुम्हाला या रास्ता अपेक्षा
मला विद्या
नाही करायचं राजकारण ताई, आज
सुद्धा जर राजकारण
ठीक आहे,
राजकारण करण्याची
वाटत असेल
ठीक आहे.
वेळ नाही.
तर तर धन्य.
आपण मी अतिशय विनम्रतेने सांगितलं.
विद्या विद्याताईंना मला या चर्चेमध्ये आणायचं. विद्याताई, काश्मीर बदलतोय असं सांगितलं गेलं आणि बदलणाऱ्या काश्मीरमध्ये सगळ्यांनी या असं सांगितलं गेलं, लाखो लोक गेले.
नाही नाही तुम्हाला.
गेल्या काही दिवसामध्ये काश्मीर पुन्हा गजबजू लागलं आणि तेव्हाच हा पुन्हा हल्ला झाला सामान्य माणसावरती. तुमचं याच्याबद्दलचं काय निरीक्षण आहे? काय झालं? सुरक्षेमधले लॅप्सेस झाले काय? का हे सगळं घडलं? का सामान्य माणसाला आपला जीव गमवावा लागला असं तुम्हाला वाटतं?
सुरुवातीला तर मी यांच्या आत्म्याला शांती मिळो एवढी प्रार्थना करते, परंतु काश्मीरला सगळं वातावरण चांगलं होत असताना आणि टुरिस्ट अगदी निर्भीडपणे तिकडे जात असताना अशा प्रकारचा कालचा जो हल्ला होता तो अनपेक्षितपणे होता. आणि दहशतवादी हल्ले आपल्याकडे होतात आणि गेले अकरा वर्षामध्ये मला असं आठवतं एक एक आपण बघितलं तर आपण भारतीय आहोत असं म्हणतो आपण, पण एरवी आपली ही भावना का नसते की आम्ही भारतीय आहोत?
हम्म.
आम्ही जर भारतीय म्हणून कायम जर वावरलो या देशामध्ये, जात आणि धर्माचा भेद जर खुलेआम केला नाही, बटेंगे आणि कटेंगे आपण करत बसलो, तर मला वाटतं ही वैऱ्याची भावना सगळीकडे जात असते. आणि मला वाटतं हा द्वेष इतक्या मोठ्या प्रमाणात पसरला जातो की हे जे अतिरेक्यांसारखे जे अति वाईट लोक असतात, दुष्ट लोक असतात, दुष्ट प्रवृत्तीचे लोक असतात, ते कुठेतरी ह्या निमित्त साधत असतात. आणि आपल्या आपण बघितलं असेल की आपण सर्जिकल स्ट्राईक केला तेव्हा सुद्धा आपल्याला माहिती आहे की
त्या सगळ्याची परिणती ही असं आहे, तुम्हाला असं म्हणायचंय?
नाही, सर्जिकल स्ट्राईक झाला तेव्हा आपल्याला वाटलं होतं की तिथले तिथले सगळे अतिरेकी कॅम्प जे आहेत ते आपण उद्ध्वस्त करू, पण ते उद्ध्वस्त अजून का नाही केले?
हम्म. हम्म.
कसली वाट बघतोय आपण? मग मला हेच कळत नाहीये की काल ते टुरिस्ट तिथे पहलगामला असताना त्या आजूबाजूच्या एरियामध्ये आर्मीला यायला वीस पंचवीस मिनिटं लागले.
हम्म.
म्हणजे आता सुषमाताईंनी सांगितलं की तिथे चेकपोस्ट आहे, प्रत्येक बीएसएफचे लोक आहे, आरपीएफचे लोक आहेत, सगळे आहेत, परंतु मग टुरिस्टवरती एवढा हल्ला झाला तरी आजूबाजूला दूरदूरपर्यंत कुठे लोक दिसलेले नाही. आता अमरनाथ यात्रा सुरू होणार आहे आणि अशा प्रकारे लोक जर सुरक्षित नसतील तर मग या सगळ्याचं करायचं काय?
हा. मी मी थेट विचारतो ताई, मी थेट विचारतो, बटेंगे तो कटेंगे सारखे जे नारे दिले गेले त्याची ही रिॲक्शन आहे असं तुम्हाला वाटतंय?
आणि हा
तुम्हाला म्हणायचंय तसं?
नाही, मला तर असं वाटतं बाबरी मस्जिद डिस्ट्रॉय केल्यापासनं हे सगळं वैर देशामध्ये हिंदू मुस्लिमचं वैर वाढत गेलं. आपल्या देशातल्या मुस्लिमांना आपण भारतीय समजत नाही
मला असं वाटतं मला बोलायचं भयानक संतापजनक
मी येतो तुमच्याकडे. हा
आणि ते कुठेतरी, हे मी राजकारण बोलत नाहीये, मी माझा अनुभव सांगतेय की ही द्वेषाची भावना जी आहे ही आपण पसरवलेली आहे जाणीवपूर्वक की एक
संतापजनक
ठीक आहे केशव, मी मी विचारतो ताई, ताई मी विचारतो, ताई मी विचारतो.
गठ्ठा मतदान आपल्याला व्हावं म्हणून, आणि त्याची ही परिणिती कुठे ना कुठे होत असते.
संतापजनक, अत्यंत, आता थांबला तरी बोलेन मी, अत्यंत संतापजनक असं हे राष्ट्रवादी शरद पवार गटाचं वक्तव्य आहे.
हा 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 बोला. हम्म.
काय संबंध आहे? इकडे म्हणायचं भारतीय, भारतीयाचाच अर्थ बटेंगे, बटे भारतीय, ज्या आम्ही जे भारतीय म्हणतो ना, त्या आमच्या दृष्टिकोनातनं कुठला हिंदू मुस्लिम विषयच नसतो. आणि कशाच्या आधारावरती म्हणजे तुम्ही अतिरेक्यांचं समर्थन करताय की तशा घटना घडल्या म्हणून हे घडतंय, या पद्धतीचं अत्यंत निर्लज्ज समर्थन या ठिकाणी तुम्ही करताय.
हे समर्थन नाहीये, हे तुम्ही लोक मतदान करताना जे करतात आहे, तुम्ही जे वाटेल ते बोलू नका.
ही आज एक मिनिट, आज काँग्रेसची भूमिका हीच आहे. आज वाड्रा हेच बोललाय की देशामध्ये अशा पद्धतीने घटना घडतायत, काय संबंध आहे?
तुम्ही केशव उपाध्येजी, तुम्ही तुम्ही मोदी,
या देशामध्ये सबका साथ सबका विकास ही भारतीय जनता पार्टीची भूमिका आहे, त्या भूमिकेवरती आम्ही चाललोय. मला एक गोष्ट, एक घटना आठवून सांगा की
मला बडे मला बोलायचं आहे,
येतो येतो ताई.
विकासाची योजना जाताना विकासाची योजना एक
हम्म.
मला बोलायचंय.
मतभेद हिंदू मुस्लिम म्हणून केलेला आहे.
येतो ताई, येतो. हम्म.
त्यामुळे अशा पद्धतीने एका अर्थाने अतिरेक्यांचं समर्थन शरद पवार गट महाराष्ट्रात करतोय, जे वाड्रांनी तिथं दिल्लीमध्ये केलंय. काँग्रेसच्या भूमिका हीच भूमिका काँग्रेसच्या वाड्रांनी मांडली आहे की एका अर्थाने देशामध्ये मुसलमान म्हणजे देशामध्ये मुसलमानांना तुम्ही ठरवून एका अर्थाने दहशतवादी ठरवताय का, हे सांगा की दहशतवादी कृत्य देशातले मुसलमान करतात असं ताईंचं म्हणणं आहे का, हे तुम्ही सांगा.
केशव उपाध्येजी जे चुकीचं बोलतायत, ज्या बोलू द्या ना
मी हा
कशासाठी अशा पद्धतीने
मला, बोलू द्या ना.
प्लीज त्यांचा त्यांचं ऐकूया, त्यांचं काय त्यांचं काय म्हणणं ऐकूया, त्यांचं म्हणणं ऐकूया.
भूमिका मांडताय? अत्यंत संतापजनक आहे हे.
हा
केशव उपाध्येजी, तुम्ही माझं विधान दुसरीकडे नेऊ नका. मला म्हणायचं देशामध्ये विष पसरवण्याचं काम केवळ एक गठ्ठा मतदान हिंदूंचे मिळावे, हिंदुत्व ढोंगी हिंदुत्व करून हे केलेलं आहे आणि मी अतिरेक्यांचं समर्थन बिलकुल करत नाहीये.
हो तेच चाललं ना, असं घडलं म्हणून घडलं हे.
मी म्हणते दोनशे पन्नास दोनशे पन्नास किलो आरडीएक्स, दोनशे पन्नास किलो आरडीएक्स, दोनशे पन्नास दोनशे केशव उपाध्येजी जरा गप्प बसा.
म्हणजे एका अर्थाने या देशातल्या मुसलमानांवरती संशय घेताय ताई तुम्ही. या देशातल्या मुसलमान समाजावरती संशय घेण्याचं काम शरद पवार गट करतोय, हे मान्य आहे का? मला इथं सांगितलं पाहिजे, सांग बोललं पाहिजे. हे किती संतापजनक आहे. म्हणजे गप्प बसा प्रश्न नाही, तुम्ही जर चुकीचं बोलत असाल या देशातल्या कशासाठी त्यांच्यावर संशय घेताय तुम्ही?
दोनशे पन्नास
ही तुमची भूमिका आहे का शरद पवार गटाची की कशामुळे
मला बोलायचं आहे बडे, मला बोलायचं
बर बर
हे काय चाललंय?
आहे.
हा हा एक मिनिट. हा
पुलवामामध्ये पुलवामामध्ये दोनशे पन्नास केजी आरडीएक्स कसं आलं, कुठून आलं आणि हे अजूनपर्यंत आपल्याला समजलं नाही.
ते झालं, कळलं त्याचं.
मोदी साहेब जेव्हा देशाचे पंतप्रधान नव्हते तेव्हा आज त्यांची भाषणं व्हायरल होत आहेत की अतिरेकी हल्ले होतात या देशावर, तेव्हा देशाचे पंतप्रधान काय करतायत? मग आज अकरा वर्ष तुम्ही पंतप्रधान पदावरती आहात, तर मला असं वाटतं आतापर्यंत हे अतिरेकी अड्डे संपले पाहिजे होते, आतापर्यंत लोकांना सुरक्षित वाटायला पाहिजे होतं.
चला आता
आम्ही अतिरेक्यांचं समर्थन करत नाहीये की अकरा वर्षामध्ये एवढे अतिरेकी वाढले कसे, ते अड्डे अजून उद्ध्वस्त झाले कसे नाही, कसे कसे
आता हे वाढले नाही तर तुम्हाला
ठीक आहे.
नाही.
आकडेवारी दिलीच पाहिजे.
आणि चायना चायना सुद्धा
तुषार तुषार दामगुडेंना मला या चर्चेत आणायचं आहे आणि
एक मिनिट,
चायना सुद्धा तिथे
नंतर मी शेख सुभान अली
एक मिनिट,
पसरतोय, आपण काही
यांना सुद्धा आणणार आहे.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
करत नाहीये.
आता मला आकडेवारी दिलीच पाहिजे ना. फार आकडेवारी असं आहे,
हा
चीन सुद्धा चीन सुद्धा पसरतोय.
असं आहे, मला नाईलाज आहे, मी करणार नव्हतो, नाईलाज आहे मी आता.
हा मी मी येतो तुमच्याकडे, आकडे करा तोपर्यंत.
नाही नाही असं आहे, नाही नाही, कारण कसं आहे मला म्हणून उभा राहता काढावं लागतं.
तुषार दामगुडे. हम्म
कारण ताईने विचारलं अतिरेकी हल्ले वाढले कसे.
हा
ताई जर आकडेवारी निशी काढायचं असेल ना तर दोन हजार एक पासूनची आकडेवारी मी सोबत घेऊन आलो आणि ज्यामध्ये काँग्रेस राष्ट्रवादी केंद्रात आणि राज्यात सत्तेत असताना झालेले हल्ले आणि त्यात गेलेली
आरडीएक्स कुठून आला दोनशे पन्नास किलो पुलवामाचं
हम्म ठीक आहे.
बळींची संख्या ही खूप मोठी आहे.
तुषार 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 दामगुडेंना मला विचारू द्या.
त्यामुळे मला त्या बळींचं जाऊ नका, मी ऑथेंटिक आकडेवारी
बेचाळीस जवान मारले गेले होते
हिंदुत्वाचा
घेऊन आलोय.
सशस्त्र दलातले.
अजेंडा हिंदुत्वाचा अजेंडा पुढे रेटला गेला आणि त्यामुळे हे सगळं घडतंय. एक प्रकारचे धार्मिक विद्वेषाचं राजकारण केलं गेलं, त्याची ही परिणिती असं ते दर्शवतायत, सुचवतायत. सत्य आहे काय?
आपल्याला आपल्याला कोण काय करतंय हे आज मी एक हिंदुत्ववादी म्हणून बघतोय.
हम्म हम्म
ते कुठल्याही राजकीय पक्षाची महत्वाकांक्षा ही सत्ता मिळवणे असते आणि मग त्या अशा घटनांचा वापर स्वतःला राजकीय सत्ता मिळवताना कसा करता येईल यासाठी ते करत असतात. हे आमच्यासाठी एक हिंदुत्ववादी म्हणून खूप दुःखद आहे. दोन, स्वतःला काहीतरी राजकीय, आर्थिक किंवा तत्सम प्रकारचा लाभ मिळावा म्हणून कुठले तरी विचारवंत, तथाकथित गांधीवादी, स्वतःला काहीतरी म्हणवणारे पुरोगामी हे देखील या हल्लेखोरांना वेगवेगळ्या दिशांकडे बोट दाखवून संरक्षण देत आहेत.
हम्म
हे देखील एक हिंदू म्हणून माझ्यासाठी खूप दुःखद आहे. आमच्या सरकारकडनं एक हिंदुत्ववादी म्हणून काय अपेक्षा आहे, तर या देशाची जेव्हा घटना आम्ही स्वीकारली तेव्हा आमच्या हातातली शस्त्र आम्ही ठेवली आणि शस्त्र चालवण्याचा पूर्ण अधिकार हा सरकारला दिला.
हम्म
त्यामुळे या देशातल्या बहुसंख्य हिंदूंच्या रक्षणाची जबाबदारी ही पूर्णपणे सरकारची आहे. त्यासाठी तुम्ही एके फोर्टी सेव्हन वापरा, नाहीतर तुमच्याकडे असलेले ते अणुबॉम्ब वापरा, कारण या देशामध्ये जर हिंदू सुरक्षित नसतील तर हा देश सुरक्षित नसणार नाही. तीन, हिंदू हिंदूंनी काय केलं पाहिजे हे मी हिंदूंना सांगतोय. आज आपल्याला आर्थिक, शैक्षणिक आणि सर्व प्रकारची प्रगती करण्याचा अधिकार आहे.
परंतु ते करत असताना जगामध्ये काय घडतंय याबाबत मात्र तुम्ही अनभिज्ञ राहू नका. हे अल कायदा, अल बद्र, लष्कर तय्यबा, जमियत उल मुजाहिदीन या संघटना कुठल्या विचारसरणीवर आधारित आहे याचा अभ्यास करा. दोन, आपल्या जीवित, वित्त आणि धर्माच्या रक्षणासाठी पोलीस, सरकार आणि न्यायालय यांच्यावर अवलंबून राहू नका.
हम्म
कारण करोडो रुपये लाच खाणारे, आपल्या सहकार्याला संरक्षण देणारे न्यायाधीश आणि दंगलखोर जमावाकडून मार खाणारे पोलीस आम्ही नुकतेच बघितलेले. तीन, या देशाची अखंडता, संविधान आणि याच्या पूर्ण रक्षणाची जबाबदारी हिंदूंचीच आहे या भ्रमातून बाहेर या. जग आपल्याला काय म्हणेल या भ्रमातून देखील बाहेर या.
बर हा
कारण या अल्पसंख्याकांचा लाड करताना ते अल्पसंख्याक असतात, परंतु या देशावर हक्क सांगताना मात्र त्यांना बरोबरीचा वाटा पाहिजे.
हम्म
तर आता त्यांना विशेष अधिकार हे मिळणार नाहीत हे सरकारला ठासून सांगा.
हम्म
अन्यथा जोपर्यंत हिंदूंना विशेष अधिकार मिळत नाही तोपर्यंत एक सर्व प्रकारची लढाई या सरकार विरुद्ध छेडा, हे मी या निमित्ताने हिंदूंना सांगू इच्छितो.
बर, पण तुमचं असं म्हणणं आहे या सगळ्याला सरकार जबाबदार आहे? आज आज जे जीव गेले त्यांची जबाबदारी सरकारची नाही?
हे फक्त सरकारची जबाबदारी नाहीये, तर ते तिथं असलेल्या या अतिरेक्यांना पोसणाऱ्या इस्लामी विचारसरणीची देखील जबाबदारी आहे.
हम्म
आणि मी त्याबद्दल निषेध करणार नाही, कारण निषेध हा षंढांनी करायचा असतो आणि बदला हा सबलांनी घ्यायचा असतो.
बर शेख सुभान अलीजी, मला तुम्हाला या चर्चेत आणायचंय.
हिंदूंनी सबल व्हावं.
जी घटना काश्मीरमध्ये घडली त्या घटनेच्या नंतर संपूर्ण जगभरात संताप आहे, देशभरात आक्रोश आहे. या सगळ्याच्या नंतर काही मूलभूत सवाल निर्माण झालेले आहेत. एक, जे आजपर्यंत आपण ऐकलो, दहशतवादाला कुठलाही धर्म नसतो, आज ते वाक्य इथं खोटं ठरलं गेलं का? तुमचं काय विश्लेषण?
विलासजी, सर्वप्रथम पहलगाम येथे जो दहशतवादी हल्ला झालेला आहे तो अधर्मी दहशतवाद्यांनी धर्म विचारून मानव धर्माची केलेली हत्या आहे, याचा मी अतिशय कठोर शब्दामध्ये निषेध करतो. आणि ज्या भारतीयांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे या दहशतवादी हल्ल्यामध्ये त्यांच्या प्रती श्रद्धांजली अर्पण करतो.
हिंदूंची हत्या झाली, हिंदूंची.
आणि सय्यद आदिल हुसेन या काश्मीरी नागरिकांचा, ज्यांनी आपल्या एका हिंदू पर्यटक गटाच्या संरक्षणासाठी आतंकवाद्याचं शस्त्र पकडताना स्वतःचं बलिदान दिलं आणि हे खरं भारतीय असल्याचं त्यांनी स्वतःला सिद्ध केलं, हे याच्याबद्दल मी त्याच्याबद्दल ही श्रद्धांजली अर्पित करतो. विशेष करून सय्यद आदिल हुसेन हा मुस्लिम असल्यामुळं चर्चेत त्याचं नाव घेण्यात आलं नाही आणि धर्माचं नाव घेऊन जे लोक मारत होते याचा हेतू हा स्पष्ट होता की मारताना हे ध्रुवीकरणाचा फायदा पाकिस्तानमधल्या पॉलिटिकल पक्षाला किंवा भारतीय पॉलिटिकल पक्षाला कुठेतरी होणार होता. आपण सुरुवातीला एक प्रश्न केलेला आहे, मला त्या प्रश्नाचं उत्तर हवं आहे की भारतीय नागरिकांच्या सुरक्षेची जबाबदारी कोणाची आहे?
हम्म
आतंकवादी पाकिस्तानची बॉर्डर क्रॉस करून सहज ऍक्सेस मिळवतात आणि भारतीयांची हत्या करतात आणि निघून जात असतील, तर मला सांगा पुलवामा हल्ल्यानंतर आणि हा पहलगामा हल्ल्यामध्ये आम्हाला काय फरक दिसतोय की पुलवामा हल्ला होणार आहे याची गुप्तचर विभागाला कल्पना होती आणि पहलगामा हल्ला होणार आहे याची कल्पना सुद्धा नव्हती.
हम्म
आता प्रश्न हाच उद्भवतो की भारतीयांना खूप दुःख झालेलं आहे की सहज पाकिस्तानचे आतंकवादी येतात आणि भारतीयांची हत्या करून जर जात असतील तर किती दिवस आपण हा निषेध व्यक्त करायचा आणि किती दिवस लोकांचे हे बळी जाऊ द्यायचे, याला कधीतरी थांबवायला हवं.
हम्म.
ही प्राथमिक जबाबदारी कोणाची आहे? गृह मंत्रालय, राष्ट्रीय सुरक्षा यंत्रणा, आमचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार यांनी त्या संबंधित पुलवामा हल्ल्यानंतर काय उपाययोजना केलेल्या होत्या? पर्यटकांच्या जेव्हा मी मुलाखती पाहत होतो तर मला अंगावर काटा येत होता की त्यांना तिथं पोहोचण्यासाठी अनेक पोस्ट लागले, चेक पोस्ट लागल्या, पोलीस चौक्या लागल्या, परंतु त्यांच्या सुरक्षेसाठी पर्यटक केंद्र असलेल्या या ठिकाणी एकही सुरक्षाकर्मी सुरक्षेसाठी नव्हता. हे विचार करण्यासारखी गोष्ट नाही आहे काय?
मी विचारतो मी विचारतो
केंद्र सरकारनं या पर्यटकांना कोणाच्या भरोश्यावर तिथं सोडलं होतं?
ठीक आहे, मी विचारतो मी विचारतो खरं तर सुरुवातीलाच मी त्याच्याबद्दल विचारलंय, पण पुन्हा
कोण सुरक्षा त्यांची करणार होतं? मला प्रश्न हा आहे, इथं
जी, राजा
विचारतो मी पुन्हा विचारतो.
मला कोणत्या पक्षाबद्दल बोलायचं नाही आहे.
राजाचा पोपट मेलेला आहे, पण तो पोपट
भारतीयांच्या सुरक्षेची जबाबदारी कोणाची आहे?
ठीक आहे, मी विचारतो सुभान अलीजी, मी विचारतो.
या गुप्तचर विभागाचं अपयश नाही आहे का?
विलासजी, राजाचा पोपट मेलेला आहे पण तो मेलाय हे सांगणार कोण?
हा,
हे अशी अवस्था झालेली आहे.
बर, हा, हम्म
सव्वीस अकराचा हल्ला असेल किंवा नऊ अकराचा असेल, या इस्लामी दहशतवादाच्या पूर्ण जगभरात पाऊल खुणा आहेत. आणि मग तिथं ते मी
हम्म
तुषार दामगुडे साहेब
हम्म
म्हटल्याप्रमाणे सर्व दिशेला बोर्ड दाखवायचं, पण कधी मूळ विचारसरणीचा बोर्ड दाखवायचं नाही.
ऐका, सनातनी दहशतवादी आणि इस्लामिक दहशतवादी एकाच वंशाचे आहेत.
हम्म
सनातनी दहशतवादी, इस्लामिक दहशतवादी एकाच वंशाचे आहे. अफजल गुरु हा वंशानं ब्राह्मण, अफजल गुरु वंशानं ब्राह्मण.
सगळं जग तुम्हाला ओळखतं, सगळं जग तुम्हाला ओळखतं. सुभान अली, तुषार दामगुडेला विमानतळावर नागडा केला जात नाही.
मी काय म्हणालो मी काय म्हणालो अफजल गुरु वंशानं ब्राह्मण होता.
तुषार दामगुडेला विमानतळावरती नागडा केला जात नाही. सगळं जग ओळखतं काय कोण इस्लाम, कोण दहशतवादी आहेत.
मी काय म्हणालो तुम्हाला, एकाच वंशाचे आहेत.
सगळं
सनातनी आतंकवादी,
ठीक आहे ठीक आहे मी
जग ओळखतं कोण
इस्लामी
मी मी दोघांना थांबवतोय.
दहशतवादी आहेत.
आतंकवादी एका वंशाचे आहेत.
मला मला मूलभूत प्रश्नाचं उत्तर हवंय.
यावर वेगळी चर्चा करू शकतो मी.
सुरक्षा यंत्रणांच्या संदर्भातला मुद्दा आहे तो मी आधी सत्ताधाऱ्यांना विचारतो, नंतर मला या सगळ्याचा जो परिणाम काश्मीरमधल्या तिथल्या व्यवसायावर, तिथल्या पर्यटनावर झालाय त्याच्याबद्दल विचारायचंय.
तुम्ही सुरक्षेची जबाबदारी कोणाची?
केसरी टूर्स प्रायव्हेट लिमिटेडचे आपले हिमांशू पाटील आपल्या सोबत आहेत. पण केशवजी, जर प्रत्येक पाचशे मीटरवरती सुरक्षा यंत्रणा तिथं असताना आज एवढे हजारो लोक एकत्र असताना त्यांच्या सुरक्षेसाठी कुणीच असू नये, हे काय आहे? आणि ही हे हलगर्जीपणा नाही का?
नाही म्हणून नाही एक एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट नाही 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 असं आहे की हे सगळ्या गोष्टी सगळ्या तपासात पुढे येतील, पण असं आहे की केंद्र सरकार ही जबाबदारी घेतं, गेल्या दहा वर्षामध्ये ती ठोसपणे घेतं, ठामपणे घेतं.
हम्म हम्म हम्म
आणि म्हणून मला पुन्हा आता नायलन शेवटी आकडेवारी सांगतो, दोन म्हणजे ऑथेंटिक आकडेवारी दोन हजार पाच ते दोन हजार चौदा या दहा वर्षामध्ये ज्यावेळी केंद्रामध्ये काँग्रेसचं, ज्यामध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाचे लोक होती, हे सरकार होतं, त्यावेळची ऑथेंटिक आकडेवारी अशी की त्यावेळी सामान्य नागरिक साधारणतः साडेतीन हजार आणि सैनिकांचं दीड हजार असे पाच हजारपेक्षा अधिक नागरिक हे याच्यामध्ये दहशतवादी केलेल्या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेत, ही आकडेवारी.
हम्म
आत्ता गेल्या दहा वर्षामध्ये जे त्याच्याबद्दलची आकडेवारी आहे त्याच्यामध्ये सामान्य म्हणजे एक एक नागरिक मरणं हे सुद्धा अत्यंत दुर्दैवी. मी कुठेही समर्थन करत नाही, मी फक्त माझ्या बोलण्याचा गैरसमज करून घेऊ नका, मी फक्त फरक दाखवण्यात आहे की ज्या पद्धतीने केंद्रातल्या सरकारने अधिक कठोर पावलं उचलली दहशतवादाविरोधामध्ये, दहशतवादामध्ये यावर्षी काश्मीरमध्ये अडीच कोटी लोक पर्यटनाला गेली होती गेली म्हणजे आतापर्यंत सगळ्याच्या ती दरवर्षी सतरा पासूनचा आकडा वाढत चाललाय, एक कोटी एक, एक कोटी वीस लाख, एक कोटी पन्नास लाख असा करत करत आता अडीच कोटी.
हम्म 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 पण सर संपलं ना सगळं.
एक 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 मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट माझी ते सांगायचा प्रयत्न करतो.
एका एका ह्याने सगळं संपलं ना. हा हा
हा विश्वास, ही शांतता निर्माण करण्यामध्ये याच्यामध्ये केंद्र सरकारची कठोर पावलं होती आणि त्याच्यामुळे हे आज चित्र निर्माण झालं की अडीच कोटी लोक देशातली काश्मीरमध्ये पर्यटनाला गेली, ही वस्तुस्थिती.
हम्म
आणि ही जी आकडेवारी मृत्युमुखी झाली ती कमी आकडेवारी, ती तीनशे सव्वा तीनशे साधारणतः त्याच्यातलं आणि सव्वाशे सामान्य नागरिक अशी ती आकडेवारी आहे.
केशव उपाध्येजी, पहलगाम येथे सुरक्षाकर्मी उपस्थित का नव्हता हा प्रश्न आहे.
हम्म
त्यात मला जायचं नाहीये, पण एक एक विश्वास आणि जबाबदारी केंद्र सरकारची.
तुम्ही इतिहासात बोलू नका.
एक मिनिट, माझं पूर्ण होऊ द्या, मध्ये मध्ये
वर्तमान
ठीक आहे, त्यांचं पूर्ण होऊ द्या, मी विचारला तो प्रश्न.
का बोलतायत असं आहे.
हा हम्म
त्यामुळे या या याचं उत्तर सुद्धा मागे जे दोन हल्ले झाले त्याची उत्तर सर्जिकल स्ट्राईकने दिली, दुसरं एअर स्ट्राईक केला आपण, याचं उत्तर सुद्धा दिलं जाईल. पण ते कधी उत्तर देईल आम्हाला वेळ टाइम कळवा. शेवटी राजकारण हे वेगळं असतं, अशा पद्धतीने कसं घ्यायचं तेही कळ ते कळेल एक.
पण ह्या सग हा
त्यामुळे मला असं वाटतं की या याच्यामध्ये आपण या भ्रमात राहू नये की याचं उत्तर मिळणार नाही, या सगळ्याला उत्तर मिळेल. आज आपण दुःखी आहोत, आज आपण भारतीय आहोत, या सगळ्याच्यामध्ये उगाच काहीतरी. आणि मला दुर्दैवाने वाड्रा असतील किंवा शरद पवार गट असेल, हे या पद्धतीने मुस्लिम समाज याला म्हणून मुस्लिम समाज अशा प्रकारे अतिरेक्यांना मदत करतोय
हम्म
केशव उपाध्याय, राजकारण करू नका हो,
ही ही भूमिका मांडतायत, हे दुर्दैवी.
हम्म
तुम्ही राजकारण करू नका, ही राजकारण करण्याची वेळ नाहीये.
केशवजी, असं राहिलं तर
तुम्ही आणली वेळ, मी नव्हतोच करत, मी तर
हा
काय वेळ नाही आणली तुम्ही?
आकडेवारी सांगायला तयार नव्हतो, पण शरद पवार
हम्म
तुम्ही काय, तुम्ही मोदींची भाषणं बघा काढून.
गटाला मुसलमान समाज म्हणून अतिरेक्यांना मदत करतोय असं असं स्टेटमेंट शरद पवार गट करतोय.
मोदींनी पंतप्रधान मनमोहन सिंगांवर टीका केलेली आहे
त्यामुळे तुम्ही वेळ आणली, मी नाही आणली वेळ.
हम्म
की पंतप्रधान काय करतायत ना वर्षात पंतप्रधान काय करतायत हे जर आम्ही
एक बरोबर आहे, कटेंगे असं आहे की ही क्षण
ठीक आहे
विचारलं तर काय
कटेंगे नाही, ही क्षण
ठीक आहे. मला मला एका एका
झालं? मी
बटेंगे नाही,
मूलभूत
आम्ही विचारलं तर चूक केली
हा
प्रश्नाकडे सगळ्या ही चर्चा न्यायची आहे,
का?
कटेंगे नाही बटेंगे नाही, ओळ योग्यच आहे.
एका मूलभूत प्रश्नावर चर्चा न्यायची आहे.
एक मिनिट, कटेंगे
हा
अतिरेक्यांचे कॅम्प अजून डिस्ट्रॉय का नाही केले?
नाही, एक मिनिट, बटेंगे तो कटेंगे हे योग्यच आहे.
डिस्ट्रॉय का नाही केलं?
आज वेळ एकत्र राहण्याची आहे, आज तुम्ही ही वेळ आणताय वेगवेगळ्या राजकारण करून.
ठीक आहे.
प्रत्येक कोणत्या
हिमांशू पाटीलजी, ताई मी येतो तुमच्याकडे. हिमांशू पाटीलजी, ज्या प्रकारचा हा नरसंहार त्या दहशतवाद्यांनी घातलेला आहे, त्यानंतर तुम्ही गेली अनेक वर्ष खरं तर या सगळ्या पर्यटकांना काश्मीरपर्यंत नेण्याचं काम केलं. जगाच्या कानाकोपऱ्यात काश्मीर खुलं झालं, स्वर्गाचं दार खुलं झालं. कालच्या या घटनेच्या नंतर पर्यटनावरती किती मोठा परिणाम झालेला, काश्मीरचं किती मोठं नुकसान यातून होणार आहे, काय सांगाल?
नाही, नक्कीच हा जो हल्ला झालेला आहे खरं तर अशा प्रकारचा पहिला हल्ला आहे.
हम्म
म्हणजे एकोणीसशे नव्वद पासून छोटे मोठे हल्ले हे झालेले आहेत, परंतु फक्त टुरिस्टना निवडून आणि त्यांच्यावरती हल्ला करणं हा अतिशय गंभीर असा असा हल्ला होता. जर आपण जर बघायला गेलो की बाबा हा क्षणिक असेल असं मला वाटतं, कारण गेल्या काही वर्षामध्ये ज्या प्रकारे पर्यटन व्यवसाय वाढलेला आहे, तिकडच्या लोकांना म्हणजे जे लोकल लोक आहेत, समजा घोडेवाले असतील, शिकारावाले असतील, हॉटेलियर्स असतील, त्यांनी पर्यटन वाढल्यामुळे मिळणारे जे फायदे आहेत ते अनुभवलेले आहेत आणि त्यांचीही मानसिकता आता बदललेली आहे, त्यांनाही ह्या सगळ्या गोष्टी नको आहेत.
हा हम्म हम्म
आणि मला असं वाटतं की जर ह्याचं उत्तर जर आपल्याला द्यायचं असेल तर गव्हर्नमेंट त्यांच्या लेवलवरती कार्य करेलच, परंतु पर्यटनातनं त्यांचा जो काही हेतू आहे की अशा प्रकारे घाबरवून लोकांनी जायला पाहिजे नाही किंवा अशा प्रकारची जर तिकडची व्यवस्था ठप्प करण्याची असेल तर मला असं वाटतं की हे काश्मीर सारख्या ठिकाणी तरी हे शक्य होणार नाही आहे.
हम्म
डेफिनेटली आत्ताचं वातावरण किंवा ही झालेली घटना ही खूप भयावह आहे, त्यामुळे काही कॅन्सलेशन ही नक्कीच येणार आहेत.
हम्म.
लोक जायला घाबरतील किंवा त्यांचे प्लान्स जे आहेत ते पोस्टपोन करतील. परंतु मला असं वाटत नाही की पर्यटक हे काश्मीरकडे जाणार नाही आहेत. मला असं वाटतं हळूहळू जर परिस्थिती निवळली तर पर्यटन हे पुन्हा सुरू होईल आणि मला असं वाटतं की हेच ह्याच्यामधनं ह्या ज्या काही शक्ती भारताविरोधात काम करतायत त्यांना एक प्रकारचं उत्तर असेल असं मला वाटतं.
हम्म. हम्म. बर, सुभान अलीजी, खरं तर ज्या प्रकारे पहिल्यांदाच इतिहासात असं घडलं की धार्मिक ओळख एखाद्याची करून घेऊन त्याच्यावरती त्याला गोळ्या घालण्यात आल्या, हे काय आहे? कुठला धर्म तर असं सांगत नाहीये, हा कुठला जिहाद आहे? मग सय्यद सुद्धा मारला जातो जो त्याच्या आड येत असेल, हे काय आहे?
विलासजी, पहिल्यांदा यांनी धर्म विचारून नागरिकांची जी हत्या केली यांचा हेतू स्पष्ट आहे की त्यांना भारतामध्ये हिंदू मुस्लिम ध्रुवीकरण पाहिजे, या हेतून त्यांनी ही हत्या केलेली आहे, हे स्पष्ट दिसत आहे.
हम्म. हम्म. बर.
दुसरी गोष्ट, जर त्यांना मुस्लिमांना मारायचं नसेल तर मग सय्यद आदिल हुसेन याला समज घालून किंवा जीवे मारलं नसतं, पण त्यांच्या मोटोमध्ये देशामध्ये जो आडव येतो त्याला त्यांनी संपून टाकलेला, त्यांनी हिंदू पाहिला नाही, मुस्लिम पाहिलेला नाही.
हम्म. हम्म.
प्रश्न काय आहे? प्रश्न हा आहे की जर तुम्ही धार्मिक, जसं आमचे तुषार बानगुडे साहेब म्हणतात की ते इस्लामिक जिहाद आहे, बानगुडे साहेब जेव्हा आपण धर्मावर बोलतो ना तर आपल्याला संदर्भ द्यावे लागतील शास्त्राचे.
हम्म.
कुराणमध्ये ज्यानं एका मानवाची हत्या केली त्यानं सर्व मानवजातीची हत्या केली असं कुराण म्हणतो. आता विनाकारण याला धर्माशी जोडणं हे चुकीचं आहे. आता एखाद्या आता प्रदीप कुरुलकर हे जे आपल्या पुण्याचे होते ते जातीनं ब्राह्मण होते, त्याने एका मुलीच्या प्रेमापोटी जर I S I ला मदत केली होती तर आपण त्याला असं म्हणू शकत नाही की धर्मानं त्याला ही शिकवण दिलेली आहे. आपण हे समजून घेतलं पाहिजे, याचा फायदा आतंकवाद्याला होतो. हिंदू मुस्लिम आपण त्याचा ध्रुवीकरणाचा हेतू साध्य करतो.
हम्म.
आज परिस्थिती काय आहे? माझा एक छोटासा प्रश्न आहे भारतीय म्हणून की आता हिमांशू साहेबांनी सांगितलं की भारतीयांनी तिथं गेलं पाहिजे, निश्चित गेलं पाहिजे, तर मला सांगा त्याची सुरक्षेची जबाबदारी कोण घेणार?
हम्म. हम्म.
ही प्राथमिक जबाबदारी कोणाची होती? पुलवामा नंतर आपण काय तिथं प्रयत्न केलेले आहेत?
हम्म.
मला सांगा की तेथील नागरिक सांगत आहेत की आमच्या सुरक्षेसाठी इथं कोणीही नव्हता.
हम्म.
म्हणजे मला आश्चर्य वाटतंय की एवढ्या मोठ्या प्रमाणात जेथे नागरिक जमा होतात पर्यटनासाठी, त्यांच्या सुरक्षेची जबाबदारी आपण कोणावर सोडलेली आहे?
हम्म.
आणि जे आपण म्हणतो की आजपर्यंत हे नाही कळालं आपल्याला की पुलवामामध्ये तीनशे किलो आरडीएक्स कुठून आलं, कसं आलं आणि ते आतंकवाद्यांना सुरक्षित त्या स्थळी कोण पोहोचवलं?
हम्म.
एअर लिफ्ट करायचा जे त्यांनी प्रस्ताव दिला होता त्याला का नाकारण्यात आलेलं आहे? मी त्याच्यावर का जात नाही, कारण पुलवामामध्ये याच्यामध्ये बरचसं साम्य आहे.
हम्म.
हे आपण समजून घेतलं पाहिजे की पुलवामामध्ये कल्पना होती आतंकवादी हमला होणार आहे, पण या पहलगाम मध्ये आम्हाला कल्पना नव्हती हल्ला होणार आहे.
हा. हम्म. हम्म.
गुप्तचर विभाग काय करत होता? ही राष्ट्रीय सुरक्षा यंत्रणा काय करत होती?
मग तुमचं असं म्हणणं आहे गुप्तचर विभागाचं हे अपयश आहे. केशवजी, खरंच इतका मोठा दहशतवादी हल्ला होणार आहे,
अहो मला सांगा, स्पष्ट आहे ना, फक्त राजकारणासाठी
असं आहे, पुन्हा एकदा मूळ मुद्द्यावरनं
हा, तिथं आंतरराष्ट्रीय पर्यटक
आपण डोळे जोडून राहू
भरकटण्याचं
सुद्धा आहेत
शकत नाही.
मूळ
देशातले.
या नागरिकांच्या
मुद्द्यावरनं भरकटण्याचं काम
हा, ठीक आहे, मी
सुरक्षेचा प्रश्न आहे.
शेख आणि बाकी सगळे करतायत.
मी उत्तर घेतोय.
मूळ मूळ मुद्द्यावरनं भरकटण्याचं काम शेख आणि बाकी सगळे करतायत.
हम्म.
मी सुरुवातीला हे सांगितलं की या संदर्भातल्या सगळ्या गोष्टी
उपाध्याय पंत असं का म्हणता तुम्ही?
हम्म.
तपासत येणार आहेत. पुलवामाच्या गोष्टी स्पष्ट.
उपाध्याय पंत छोटासा प्रश्न आहे, उत्तर द्या ना.
आता ऐकून घ्या ना, ही काय पद्धत आहे?
थांबा थांबा, उत्तर घेतो. हा.
काही बोलायचं आपलं.
असं आहे.
हम्म
त्यामुळे पुलवामापासून सगळ्या गोष्टी लोकसभेपासून अनेक ठिकाणी त्याची चर्चा झाली, त्या गोष्टी स्पष्ट झाल्या, लोक कोर्टात गेली होती. एक कुणीतरी स्टेटमेंट करतं, ते स्टेटमेंट खरंच मानून आपण नाचत बसायचं, ही कुठली भूमिका मला कळत नाही.
हम्म हम्म
त्या एअरलिफ्ट करायचं वगैरे कुठलं कोणी सांगितलं, कोणी त्याला आगाना पिछा, पण काहीतरी त्यावरती चर्चा करत
देवेंद्र सिंह तेव्हाचा डीएसपी होता पुलवामाचा.
हम्म
बसायची, ही कुठली पद्धत आहे? मूळ विषय असा आहे की या
केशव उपाध्याय साहेब,
हम्म
देशामध्ये मुसलमान मुसलमान समाजाला असं आहे की मुळामध्ये एक एक मिनिट, एक मिनिट लक्षात घ्या, एक मिनिट आता
देवेंद्र सिंह डीएस डीएसपी होता पुलवामाचा, त्याच्या घरात आतंकवादी सापडले.
एक मिनिट, एक मिनिट.
ऐकून घ्या ना, ही कुठली पद्धत आहे चर्चेमध्ये बडबड करायची?
हा
थोडं काहीतरी लॉजिक मांडा, काहीतरी बुद्धी चालवा, थोडं नीट ऐकून घ्या दुसऱ्याचं.
लॉजिकच सांगतो, तुम्ही विषय बदलू नका.
हा बोला बोला बोला. हम्म
असं आहे की मुळामध्ये या सगळ्याची चर्चा अनेक वेळा झाली आहे की कशा पद्धतीने पुलवामाबद्दल कोर्टामध्ये चर्चा झाली, लोकसभेत चर्चा झाली आणि त्याच्यामध्ये चर्चा होऊन अनेक गोष्टी झाली स्पष्ट झाल्या.
हम्म येतो तुषारजी.
एक कुणीतरी उठतो, काहीतरी स्टेटमेंट करतो आणि त्याच्या आधारावरती
हम्म
काय स्पष्ट झालं सांगा ना, काय स्पष्ट झालं सांगा,
भूमिका मांडत बसतो आणि त्याला काही आगापिछा नसतो, एअरलिफ्ट अमुक आणि तमुक, त्याच्यावरती आपण ते खरं म्हणून बोलत सुटायचं. अशा पद्धतीने चर्चा होऊ शकत नाही.
सांगा ना काय स्पष्ट झालं.
मुळामध्ये माझी अपेक्षा अशी होती की अशा
ठीक आहे,
मी काय म्हणतो,
पद्धतीने जर लोकल हँडलर
माझा माझा वेळ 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 संपलाय.
देवेंद्र सिंह हा डीएसपी होता पुलवामाचा.
तुषारजी, तुम तुषारजी तुमची एक हा
त्र्याण्णवचा बॉम्बस्फोट, एक मिनिट एक मिनिट, त्र्याण्णवचा बॉम्बस्फोट असो किंवा अन्य काही गोष्टी, तिथल्या लोकल लोकल हँडलरशिवाय परवानगी झालेला नाही, त्याचा निषेध इथे करतात का? या समाज मुस्लिम समाजात असं जर कोणी दुर्दैवी असेल तर त्याचा विरोध केला पाहिजे, त्याला शिक्षा झाली पाहिजे, अशी भूमिका ते घेत आहेत का?
हम्म
ते घेत नाहीत. मला सांगा, त्र्याण्णवच्या बॉम्बस्फोटामध्ये लोकल हँडलरशिवाय झाला का तो?
अरे सगळ्याचा निषेध आहे.
हम्म
आतंकवाद्याला समर्थन करणारे स्थानिक असतील, सरकारमध्ये असतील, प्रशासनामध्ये असतील, सगळ्याचा निषेध आहे,
त्याच्यामध्ये शेवटी पोलीस आहे, व्यवस्था आहे, पण इथली लोकल हँडलरचं काय करायचं? अशा पद्धतीची भूमिका काय घ्यायची, त्याची भूमिका होतो तुम्ही स्पष्ट करा.
हम्म
सगळ्याचा निषेध आहे.
ठीक आहे,
जे आतंकवाद्याला बॉर्डर क्रॉस करून सहज येऊ देतात त्यांचा निषेध आहे.
कशा पद्धतीने लोकल हँडलर कशा पद्धतीने काम करतायत, त्याच्याबद्दल स्लीपर सेल सारखे अनेक विषय आहेत, त्याच्याबद्दल बोलायचं असेल तर खूप बोलता येईल, पण ती ही वेळ नाही,
ठीक आहे.
नाही बोलू शकत.
त्यामुळे अशा पद्धतीने चर्चा करा.
नाही नाही, ही वेळ नाही, अगदी बरोबर.
हा.
आपण आताच्या याच्यावरती बोलू.
बोला ना, बोला.
तुषार तुषारजी तुमचं सबमिशन द्या प्लीज. हम्म
शेख सुभान अली जे विषय मांडतात, मी त्याच्याबद्दल त्यांचा राग पण करत नाही, त्याच्याबद्दल मला काही हो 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 हिंदूंना भ्रमित करण्यासाठी फक्त शेख सुभान अली नाही तर हिंदूंमध्ये देखील काही शक्ती कार्यरत असतात.
इतिहासात नको आता, मला वाटतं वर्तमानाबद्दल बोलूया. काल जीव गेला लोकांचा. हा
त्याच्यामध्ये ते कधीतरी आम्हाला सांगतात की आपला डीएनए एक आहे, परंतु डीएनए हा फक्त पेशींचा नसतो तर तो विचारांचा असतो.
हम्म
गाय खाणारा आणि गाय कापणारा यांचा डीएनए एक नसतो.
हम्म हम्म
पूर्वेला मानणारा आणि पश्चिमेला मानणारा यांचा डीएनए एक नसतो. त्यामुळं हा जो काही प्रकार ते सांगत असतात त्याच्यामध्ये आम्ही भ्रमित होणार नाही.
हे काय वैज्ञानिक भाषा आहे का?
दुसरं, पाटील साहेबांना मी सांगू
मी काय म्हणालो,
हा, आपण मुद्द्यावर बोलूया ना, आपण
इच्छितो की पुढील दोन वर्ष
तुम्ही वेद वाचला का?
मुद्द्यावर बोलूया ना. हा,
पुढील दोन वर्ष त्यांनी या देशामधले जेवढे कोणी
तुम्ही वेद वाचला का?
तुमची काय अपेक्षा आहे तुषारजी?
राजकीय कुटुंब
माझा थेट सवाल आहे, सरकारकडून तुमची काय अपेक्षा आहे?
तुम्ही वेद वाचला का? तुम्ही हो तुषार बांबळे,
लोकांच्या मनात राग आहे, संताप आहे, लोकांना वाटतंय बदला घ्या सरकारचा,
सांगते सांगतोय पाटील साहेब आणि सरकारला माझी
तुम्हाला वेद आडनाव माहित आहे तुम्हाला?
मुळावर घाव घाला.
सरकारला माझी हीच अपेक्षा आहे की पुढील दोन वर्ष सर्व पक्षाच्या नेत्यांनी सहकुटुंब दोन वर्ष काश्मीरमध्ये जावं, राहावं आणि मग इथल्या सामान्य जनतेला सांगावं की आता हा सुरक्षित आहे, तुम्ही इथं जाण्यासाठी तयार राहा.
हा.